तुमच्याशी 2 मिनिटं चर्चा करण्यासाठी थोडक्यामध्ये आपण हा कार्यक्रम पूर्ण करणार आहोत, कारण सर्व प्रेक्षक इथे पुढचे आमचे चांगले जे दशावतार सुद्धा आहे, शेवटी सगळ्यात लास्ट आपण दशावतार ठेवलेला आहे गेल्या वर्षीप्रमाणे, त्याचाही सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. तरी आमच्या स्कूल कमिटीचे चेअरमन मान्य श्री KR Dalvi sir यांना मी विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटांमध्ये आपलं जे भाषण आहे किंवा ज्या मार्गदर्शन आहे ते करावं, शुभेच्छा द्याव्यात.
धन्यवाद. खरं म्हणजे आपण सगळेजण कार्यक्रम बघण्यासाठी इच्छुक आहात. सर्व रसिक प्रेक्षकांचं, पालकांचं, प्रेक्षकांचं, मुलांचं मी ते कौतुक करतो, प्रेक्षकांना धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि चालू आहे आणि सर्व मुलांना प्रेरित करत आहात, प्रोत्साहित करत आहात, त्याबद्दल सर्व पालकांना मी धन्यवाद देत आहे. या ठिकाणी संस्थेचे पदाधिकारी, अध्यक्ष, जनरल सेक्रेटरी, उपकार्याध्यक्ष, कार्याध्यक्ष सर्व मंडळी आलेली आहेत. अगदी आम्ही 2 मिनिटांमध्ये फक्त बोलतो आहोत. या ठिकाणी शाळेचा रिझल्ट हे अंतरंग आहे. शाळेत विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम होत असतात, विविध कार्यक्रम होतात, हा आंतरिक भाग आहे. परंतु बाह्यांग हे गॅदरिंगकडे सर्व मुलांचं, पालकांचं लक्ष असतं. जी मुलं शाळेत नियमित येत नाहीत ती गॅदरिंगच्या वेळेला मात्र शाळेत उपस्थिती लावतात. अर्थात हे सगळं एवढं सादरीकरण करायचं मोठी खर्चाची बाब आहे, तरीसुद्धा आमच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी आज बऱ्याच लोकांनी, जवळपास 40-45 लोकांनी आर्थिक सहकार्य केलेलं आहे. त्या सर्वांचे मी सर्वांना धन्यवाद देतो. खरोखर त्यांचे ऋण व्यक्त करणं ही आमची जबाबदारी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांना सर्व सुविधांनी युक्त अशा प्रकारची शाळा बनवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचं सहकार्य जे आहे ते मिळणं अपेक्षित आहे. संस्थेने या ठिकाणी यावर्षी भूमिपूजन करून आपली टोलेजंग इमारत बांधण्याचं धाडस केलेलं आहे. अर्थात संस्थेचे पदाधिकारी ही एक जबाबदारी आहे, परंतु खरी ताकद संस्थेची कोणती असेल तर आपण पालक, हितचिंतक आणि आमचे माजी विद्यार्थी हे सगळे जे आहेत ही खरी आमची ताकद आहे. आणि तशा प्रकारचं आव्हान सर्वांना यापूर्वी केलेलं आहे, तरीसुद्धा त्या आव्हानाला सर्वांनी, पालकांनी अगदी मनापासून जर प्रतिसाद दिला तर आमची पुढची जी पिढी जी आहे, जी खरी आपली आर्थिक संपत्ती आहे, पुढची संपत्ती आहे, तिचा उज्ज्वल भवितव्य त्यांना मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून सर्व पालकांनी, हितचिंतकांनी याला आर्थिक सहकार्य मनापासून करणं गरजेचं आहे. आणि हेच आवाहन करण्यासाठी संस्थेचे पदाधिकारी एक दोन मिनिटं मग आपल्या समोर इथे हितगुज करणार आहेत. मी एक चेअरमन म्हणून या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं इथं स्वागत करतोय आणि पुढील दोन दोन मिनिटं ते मार्गदर्शन करतील की आपल्या भावना आपल्यासमोर व्यक्त करतील. आणि हा जो वेळ आहे म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला कार्यक्रमासाठी इथे वापरता येईल. खुर्च्या लागल्यामुळे मनामध्ये प्रत्येकाच्या आता किती जण बोलतील आणि काय बोलतील याची आम्हाला कल्पना आहे. मी सुद्धा 2 मिनिटात आवर्त घेतो आणि आम्ही पुढील वक्ते आमचे आपल्या भावना संस्थेचे अध्यक्ष माननीय पुरुषोत्तमजी दळवी यांना संधी देतो आणि त्यांनी आपलं मनोगत जरा व्यक्त करावं आपल्यासमोर अशी त्यांना मी विनंती करतो. धन्यवाद.
हॅलो, आदरणीय व्यासपीठ आणि सर्व उपस्थित माझे ग्रामस्थ, शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि हितचिंतक, आज आपल्या शाळेचं दरवर्षीप्रमाणे होणारं स्नेहसंमेलन हे आज संपन्न होत आहे. त्यानिमित्त आम्ही या कार्यक्रमासाठी विशेष रात्री आलेलो आहोत. सकाळचा एक कार्यक्रम झाला, त्याचं वर्णन मी करायचं म्हटलं तर त्याला शब्द अपुरे पडतील, कारण तो एक होता तो बुद्धीचा कार्यक्रम होता. त्याच्यामध्ये जवळजवळ सर्व विद्यार्थ्यांचे जे परफॉर्मन्स होते, जे वर्षभरामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी जे काय कार्य केलं किंवा प्रगती केली त्याचा आढावा घेऊन आम्ही ते जवळजवळ 300-350 बक्षिसे इथे वाटलेली आहेत. त्यामध्ये सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं आणि त्या पालकांचं मी इथे प्रथम स्वागत करतो. आता हा दुसरा कार्यक्रम जो आपण आयोजित केलेला आहे तो कलेचं प्रदर्शन करायचं आहे आणि संस्कार म्हणून एक जे गोष्ट असते त्याचं प्रदर्शन असतं. आता आम्ही थोड्या वेळापूर्वी आलो, पण एक झलक पाहिली तर मन भरभरून आलं की आपले विद्यार्थी एवढे कलेने संपन्न आहेत हे बघून खरंच आम्ही संस्थेचं काम करतो याबद्दल आम्हाला फार आनंद वाटला. खरं म्हणाल सकाळीचा कार्यक्रम हा पण आम्हाला एक आनंददायी होता, कारण एवढे यशस्वी विद्यार्थी आणि एवढे वेगवेगळ्या स्तरामध्ये काम करतात, यशस्वी होतात आणि संस्थेचं नाव रोशन करतात. आज आपल्याजवळ जे विद्यार्थी आहेत ते तालुका प्लेसवर, कणकवली तालुका किंवा जिल्हा प्लेसवर जे वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतात आणि यशस्वी होतात. आम्हाला मेसेज पाठवतात हेडमास्तर, त्यावेळी आमचं ऊर भरून येतो की आपल्या गावातली संस्था आहे, आपल्या गावातले विद्यार्थी आहेत, आजूबाजूच्या परिसरातले पण विद्यार्थी आहेत, त्यांनी हे काहीतरी आपलं नाव करतायत, कळसुली गावचं नाव रोशन करतायत. आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आज आपल्या पूर्वजांना की जे आपल्या आज 94 वर्ष आपली संस्था झाली स्थापन होऊन आणि ज्यांनी दूरदृष्टीने ही संस्था स्थापन केली त्यांना मी आदरपूर्वक नम्रतापूर्वक स्मरण करतो त्यांचं आणि आज आम्ही हे कार्यक्रम करतो त्याला त्यांचे आशीर्वादही मागतो. संस्था जवळजवळ 94 वर्षात होते आहे आणि आम्ही संस्थेची 75 म्हणा, हायस्कूलची हिरक महोत्सव वगैरे असे कार्यक्रम सादर केले आणि प्रत्येक वेळेला तुम्ही सर्वांनी आम्हाला भरभरून साथ दिली आणि त्या दृष्टी त्याचं प्रतीक म्हणून ही कळसुली शिक्षण संस्था ही या पंचक्रोशीमध्ये एक नावाजलेली आहे. आम्ही नेहमी जातो त्यावेळी आम्हाला सगळेजण म्हणतात की कळसुली गावचे लोक आणि ती संस्था, त्याच्यामुळे कळसुलीचं नाव या पंचक्रोशीत अजरामर झालेलं आहे. मी यापुढेही तुमच्याजवळ अशीच आशा करतो. दुसरी गोष्ट, आता आपल्या ज्या इमारती झालेल्या आहेत, बांधून झाल्या, त्या पूर्वजांनी बांधलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सर्वांचा सहभाग होता. बुद्धिजीवीपासून तर श्रम करणाऱ्या माणसांपर्यंत त्याच्यामध्ये सहभाग होता आणि त्यांनी 60-65 वर्षापूर्वी ही या शाळा इमारती बांधल्या. त्याच्यामध्ये आज बरेचसे विद्यार्थी, 3 ते 4 हजार विद्यार्थी या पंचक्रोशीतले शिक्षित होऊन आपापल्या पायावर उभे राहिले. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ते आज नावारूपास आलेले आहेत, त्यांचाही मी इथे विशेष उल्लेख करेन. आता ही 60-65 वर्षाच्या दृष्टीने विचार केला तर इमारत जुन्या झालेल्या आहेत आणि त्यामध्ये बसणारे ही कोळी मुलं यांच्या सुरक्षेच्या प्रश्नातून आम्ही ही संस्थेने ही इमारत बांधण्याचा जो प्रोग्राम हाती घेतला आहे ते तुम्हाला माहिती आहे. त्याच्यावर बरीचशी पत्रकं निघालेली आहेत. आम्ही तुमच्यापर्यंत जाण्याचा पोहोचण्याचा विचार केलेला आहे आणि आता आपलं जे हे व्हॉट्सॲप मेसेज वगैरे आहे त्याच्यामध्ये याच्या माध्यमातून जातो, त्यासाठी इथे स्थानिक समिती पण नेमलेली आहे. आणि आज ते काम म्हणजे आपलं प्लिंथ आणि पहिलं स्लॅब याचं काम झालेलं आहे. संस्थेजवळ जे काही निधी आहे तो आमचा दरवर्षी वार्षिक अहवालामध्ये प्रसिद्ध होतो आणि त्याच्यामध्ये सर्व काही आपलं ट्रान्सपरंट म्हणतो आपण त्याला, जे स्पष्ट समोर दिसणारे असे व्यवहार असतात. आपल्या संस्थेचं एक परंपरा आहे की जी याच्यामध्ये तुम्हाला सोन्याच्या स्फटिकासारखी आपल्या दिसेल की जेणेकरून आपले व्यवहार हेही पण स्पष्ट स्पष्ट आणि लोकांना समजणारे असतात. वार्षिक सभामध्ये सर्व त्याचं विश्लेषण होतं, योग्य ऑडिटरजवळून त्याचं ऑडिट केलं जातं, गव्हर्नमेंटला शासनाला जे काही आवश्यक असतात ती माहिती दिली जाते. आता हा जो नवीन प्रोजेक्ट आम्ही घेतला आहे की जो आमच्या याच्यापूर्वीच्या 2 पिढ्यांनी ही संस्था सांभाळली, चांगली सांभाळली, त्यानंतर आम्ही आलो, आम्ही पण आता जवळजवळ सिनियर लोक आहोत. आता त्याच्या पुढे मागून तुम्ही येणार ते तुम्ही ही संस्था सांभाळायची आहे, संस्थेचं हायस्कूल सांभाळायचं आहे, इमारत सांभाळायचं आहे. जो आमचा नामलौकिक आहे तो सगळ्यांनी पाळायचा, आणखी वाढवायचा आहे. त्या दृष्टीने एक तुमचं आमचं आणि सगळ्यांचंच काम सोपं व्हावं म्हणून आम्ही असं कार्यकारी मंडळाने गेल्या वर्षी म्हणजे 2-4 वर्षापासून विषय चालू आहे, पण जमत नव्हतं म्हणून 2-4 वर्षापासून एखादा एक माणूस डोनर होता, तो देणार होता, पण त्याचं झालं नाही. मग आपण असं म्हटलं की बाबा आता आम्ही कळसुली ग्रामस्थ आहोत, ते काय शांत बसायचं का? तर नाही. तर आपली संस्था आहे, आपल्याजवळ जो निधी जमा होतो आहे त्याच्यातून आपण काहीतरी प्रगती करूया म्हणून हा जवळजवळ 2 कोटीचा प्रोजेक्ट आम्ही हातात घेतलेला आहे. त्याचं बांधकाम गेल्या मार्च महिन्यामध्ये याचे आपण भूमिपूजन केलेलं आहे आणि त्या दृष्टीने आर्किटेक्ट कॉन्ट्रॅक्टर या लोकांना बरोबर घेऊन काम सुरू केलं आहे. कॉन्ट्रॅक्टर नेमले ते पण वृत्तपत्रात जाहिरात देऊन आम्ही नेमलेले आहेत आणि जे ज्या काही आल्या टेंडर कमी आले असतील पण जे काही केलं ते आम्ही नियमाला धरून केलेलं आहे. त्याचा जो 2 कोटीचं कोटेशन, 1.75 कोटीचं कोटेशन आहे आणि प्लस GST मिळून हा 2 कोटीचा प्रोजेक्ट आहे. त्यासाठी आम्ही संस्थेने 50 लाख रुपये सुरुवातीला त्यांना ह्याला कार्यक्रम या कामासाठी बाजूला ठेवलेले आहेत. आणि विशेष म्हणजे उल्लेख करण्यासारखी गोष्ट की आम्ही जो हे केलं, लोकांना अपील केले किंवा पाठवले, माहिती पत्रकं पाठवली, त्याला प्रतिसाद म्हणून चांगली गोष्ट आली आणि जवळजवळ 40-45 लाख रुपये आमच्याजवळ या अल्पावधीतच जमा झाले. या सर्वाचं श्रेय हे मी ते सर्व आपल्या पूर्वीच्या लोकांना देईन, नवीन कार्यकर्त्यांना देऊ आणि आमच्या संस्थेची पुण्याई ह्याचं मी नेहमी म्हणतो. कारण आपण जे कार्य करतो ते यशस्वी होण्यासाठी परमेश्वराचे आभार लागतात, परमेश्वराचे आशीर्वाद लागतात आणि ते आशीर्वाद आमच्या कळसुली शिक्षण संस्थेला नेहमी लाभलेले आहेत. म्हणून आज आपण इथपर्यंत यशस्वी झालेलो आहोत. विद्यार्थ्यांची संख्या म्हटलात तरी 500वरून आता 350 आलेली आहे. ती पूर्व थोडी कमी होत जाईल याचं सांगता येत नाही, पण पुढच्या दृष्टीने आपल्याला विचार करायला पाहिजे. त्या दृष्टीने शिक्षणामध्ये आवश्यक ते बदल करायचे आहेत आणि ते आमचं एक स्वप्न आहे की जे आमचे विद्यार्थी आहेत त्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे की ज्या आजच्या सुधारित म्हणजे जागतिक दर्जाच्या याच्या स्तरावर त्याचं कौतुक व्हायला पाहिजे. आता काय इंडिया, भारत हा काय आपला देश साधा राहिलेला नाही. भारत हा देश जगातील जे काही 5 देश आहेत त्याच्यातला तिसरा देश आहे की ज्याची इकॉनॉमी एवढी स्ट्रॉंग आहे, ज्यांनी आपल्यावर राज्य केलं ब्रिटिशांनी त्यांनाही मागे टाकलेलं आहे आणि आज आपण पुढे चाललो आहोत. आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्याची प्रगती होते तो मानव, तो व्यक्ती नेहमी यशस्वी होते. शैक्षणिक क्षेत्रामध्ये तुम्ही प्रयत्न करतेवेळी तुम्हाला सर्व कष्ट आणि असलेल्या सर्व त्या कॉम्पिटिशन्स असतात त्यांना सामोरं जावं लागतं आणि त्या दृष्टीने विद्यार्थी घडले पाहिजेत हे आमचं ध्येय आहे. आमची मुलं मुंबईत शिकली पण आमच्या भावांची मुलं, आमच्या ग्रामस्थांची मुलं इथे चांगल्या प्रकारे शिकली पाहिजेत. म्हणून आम्ही 2001 साली कॉम्प्युटर कॉम्प्युटर सेल ओपन केला आणि ज्याच्यामध्ये आजही जवळजवळ 30-35 कॉम्प्युटर आहेत. आपल्या मुलांना लॅपटॉप वापरता येतो. हे सर्व श्रेय आम्ही मुलांना संस्थेला देतो. इथे आमचं जे हे आहे संस्थेचं व्यवस्थापन आहे ते आमचं तसं काय एका कोणाच्या हातात तसं नाही आहे, सार्वजनिक आहे, म्हणजे सर्वांना संयुक्त आमची नेतृत्व असतं आणि अशा तऱ्हेने प्रगती करतो. आज आपलं जर विद्यार्थी आपला बाहेर पडला या शाळेतून तर त्याला बाहेर चांगलं स्थान मिळालं पाहिजे, हा एक उद्देश आहे. म्हणून आज आम्ही हे नवीन इमारत बांधतो आहोत, त्याच्यामध्ये जे अद्ययावत जे शिक्षण देता येईल ते आम्ही देण्याचा प्रयत्न करू. शासनाचे जे नियम आहेत त्याप्रमाणे प्रयत्न करू आणि असे विद्यार्थी घडवायला पाहिजे, घडवायची इच्छा आहे की जे आज कुठल्याही स्तरावर ते कुठल्या कॉम्पिटिशनला तयार होतील आणि आधुनिक ज्ञान मिळवले जातील. मी तुम्हाला शेवटी विनंती करीन, कारण आता तुमचा कार्यक्रम लांबलेला आहे थोडासा, त्यामुळे आम्ही आमच्या वतीने तो आम्ही तुम्हाला तुमची क्षमा मागतो. पण त्याच्यापूर्वी मी एक सांगतो की जरा आपण एक संस्था जी त्या संस्थेच्या वतीने जी इमारत बांधत आहोत त्याला सढळ असते, सढळ असताना हस्ते तुम्ही मदत करा. म्हणजे हे जे तुम्ही कराल त्याचं खरंच तुमचं या आपला जे संस्थेचा प्रत्येक माणसाच्या आयुष्यात अमृतकाळ हा असतो, आपल्या संस्थेच्या काळात पण हा अमृतकाळ चालू झालेला आहे. अमृतकाळामध्ये केलेलंही कुठलंही दान किंवा कुठलीही चांगलं काम याचं नेहमी त्याचं चीज झाल्याचं चीज होतं. आणि म्हणून पुन्हा एकदा विनंती करेन की तुम्ही आपल्या मित्रांना, आपल्या संस्था कोण तुमचे नातेवाईक कोण असतील, कोण इतर कोण देणारे असतील, बरेचसे लोक राजकीय कार्यकर्ते पण असतात, यांना पण मी आवाहन करेन. आम्ही राजकारणात पडत नाही, पण ज्यांचे ज्यांचं वजन असेल, ज्यांचं ज्यांचं क्रेडिट असेल त्यांनी आमच्या संस्थेसाठी मदत मिळवून द्यावी. तुम्हाला हेडमास्टरना तुम्ही भेटला तर हेडमास्टरांजवळ सर्व तुम्हाला साहित्य मिळेल, त्याचं ॲप्लिकेशन मिळेल आणि आपण सर्वांनी मिळून हे जे हातात काम कार्य घेतलेलं आहे, पवित्र कार्य आहे, कार्य वेगळीच असतात, पण हे कार्य जे पवित्र आहे आणि जे पिढ्यानपिढ्या चालणार आहे, ज्या आपल्या पूर्वजांनी आपली ही मुहूर्तमेढ रोवली त्याच्यावर आपण कळस चढवूया आणि या कळसुली गावाचं पंचक्रोशीत नाव करूया अशी मी तुम्हाला विनंती करतो. उद्यापासून जसे आजच्या या कार्यक्रमाला आता त्यांनी सांगितलं की बऱ्याचशा लोकांनी डोनेट केले आणि म्हणून हा कार्यक्रम आपण यशस्वी करतो. आम्ही नेहमी तडजोड कुठल्याही गोष्टीत करत नाही, शैक्षणिक क्षेत्रामध्ये तडजोड करत नाही. हेडमास्टरना विचारा की हेडमास्टरने कधीही जे लोकांना माहिती नसतं की पैसे किती खर्च करावे लागतात या शैक्षणिक क्षेत्रात, शासन फक्त पगार देते, बाकी काही देत नाही. बाकीच्या सगळ्या गोष्टी आम्हाला कराव्या लागतात, म्हणजे आम्हाला म्हणजे संस्थेला कराव्या लागतात आणि ते आजवर आपण करत आलो आहोत आणि याच्या पुढेही करणार आहोत. आणि आज ही संस्था आपली इतर लोक ज्यावेळी आमचा अहवाल बघतात त्यावेळी सांगतात, अरे तुमची संस्था खरंच मजबूत आहे. हे आमचं कर्तृत्व नाही, हे तुमचंच कर्तृत्व आहे. आणि ज्या पूर्वजांनी ही संस्था निर्माण केली त्यांचे आशीर्वाद आहेत, ते आपल्या पाठीशी राहतील आणि आपण यशस्वी हो अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा मी विनंती करेन की ज्यांनी अद्याप काही वर्ग कोणी मदत केली नसेल, बहुतेक जणांनी केलेली आहे, पण जे आहे ते आज अपुरी आहे. कारण बँक मोठ्या कंपन्या जे हे देतात तर त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये जर ती संस्था असेल तर देते. आपलं संस्था ही कार्यक्षेत्राच्या बाहेर आहे, म्हणजे कोकणात आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडी मदत मिळायला अडचण येतात. तर तुम्ही इथल्या लोकल पातळीवर तुम्ही सर्वांनी प्रयत्न करा आणि आपल्याला जवळजवळ जे काही रक्कम जमवायची आहे ती जमवा. आणि आम्ही पुन्हा एक विनंती करेन की तुम्ही या आपल्या पवित्र कार्यास भाग घेऊन एक आपल्या अमृत काळामध्ये पण एक भाग घ्या आणि त्या संस्थेचं हे कार्य हातात घेतलं आहे ते यशस्वी करा. मी आता जास्त काही बोलत नाही कारण तुमचा कार्यक्रम चालू होणार आहे. धन्यवाद. असाच प्रेम ठेवा, असंच प्रेम ठेवा. लोभ आहे तो वृद्धिंगत व्हावा ही मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावरील संस्थेचे पदाधिकारी आणि तुम्ही या बालगोपाळांच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व ग्रामस्थ, माता पिता आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, सकाळी एक कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा वर्षभर केलेला आढावा घेता घेता त्यांना मिळालेली पारितोषिकं वाटण्यात आनंद त्या मुलांच्या चेहऱ्यावर जो होता तो पाहायला तुम्ही सगळे असायला हवे होते. कारण मुलांच्यामध्ये असलेल्या गुणांचं त्यांचं कौतुक करताना त्यांचे पालक, आई वडील, बहीण भावंड अशी असली असती तर त्यांना अधिक आनंद झाला असता. आणि त्या बाबतीमध्ये सकाळची उपस्थिती कमी होते आणि आता तुमची उपस्थिती आहे म्हणून आपण तुमच्याशी हितगुज करावं. कारण ही आपली जी शाळा आहे, शाळा म्हणजे एक मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये असलेली दैवत म्हणजे विद्यार्थी आहे आणि त्या दैवतांची पूजा करणे हे शिक्षकांचं कर्तव्य आहे. आणि ह्या पूजेतून त्याला मिळणारा प्रसाद, त्याला मिळणारा आशीर्वाद हा तुमचा आशीर्वाद हा त्याचा प्रसाद आहे. म्हणजे इथले शिक्षक जीव तोडून या विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी काम करताना, त्यांची गुणवत्ता वाढवताना प्रयत्न करतात, त्यांना तुम्ही आम्ही धन्यवाद द्यायचे. वर्षानुवर्षे आज कित्येक वर्ष 100% रिझल्ट लावण्यासाठी त्यांच्या अंतर्गुणांचा सुद्धा अशा प्रकारच्या या कार्यक्रमातून तुम्हाला गुणदर्शन घडवण्यासाठी ते राबतात, त्यांचंही आपल्याला कौतुक करायला पाहिजे. आज या अनेक वर्ष 75 सालामध्ये हायर सेकंडरी आमच्याकडे जेव्हा निर्माण झाली तेव्हा ह्या इमारती आम्ही बांधलेल्या अगदी धोधो पावसामध्ये आणि तातडीच्या आवश्यक होत्या आणि म्हणून त्या बांधत असताना काही अपुरेपणा राहिला, कच्चेपणा राहिला आणि ती निर्लेखित होण्याची तयारी आली. ह्या ज्या जुन्या इमारती आहेत त्यासुद्धा 60-50 वर्षाच्या पूर्वीच्या आहेत. मग या इमारतींना पुनर्जीवित करण्याचं काम तुम्ही आम्ही असलेल्या नवीन पिढीचं आहे, तिचा भार आम्ही घ्यायचा आहे. आपल्याकडे हे अनेक विद्यार्थी असे आहेत की तो कोणी कमी नाही. विद्यार्थी हा प्रत्येकाच्यामध्ये डॉक्टर होण्याचे गुण आहेत, त्याच्यामध्ये वकील होण्याचे गुण आहेत, त्याच्यामध्ये प्राध्यापक होण्याचे गुण आहेत, त्याच्यामध्ये शिक्षक होण्याचे गुण आहेत. परंतु हा व्यवहार होतो कसा? एखाद्या वड्याची एवढीशी असलेली बी, त्या बीमध्ये वटवृक्ष होण्याचे गुणधर्म असतात, पण ती बी जेव्हा पडते खाली तेव्हा काही बी वाहून जातात, काही बी एखाद्या आगीत पडून करपून जातात, काही बी खडकावर पडून त्या रुजायला विसरतात. पण एखादी बी जेव्हा रुजते, तिला कंपाऊंड केलं, संरक्षण केलं, खतपाणी दिलं की त्याचा वटवृक्ष होतो. आमच्या विद्यार्थ्यांना या सुविधा निर्माण करून देण्यासाठी, त्याचा वटवृक्ष करण्यासाठी संस्थेने जो विडा उचललेला आहे त्या संस्थेला सुद्धा तुमच्या आमच्या श्रमाची, तुमच्या आमच्या आधाराची गरज आहे. आपल्याला माहिती आहे की एखाद्या संस्थेला जेव्हा ऊर्जितावस्था आणायची असते किंवा मोठे त्याला चांगले आणायचे असते तेव्हा चार प्रकारच्या आपल्याला गरजा असतात. ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी सढळ मनाने पैसा देऊन त्या संस्थेला आणि विद्यार्थ्यांना काय शाळेच्या आपल्याला गरजा भागवण्यासाठी दिल्या आहे. ज्याच्यामध्ये ताकद आहे त्यांनी श्रम करून त्याला आपल्याला करायचे आहेत. ज्याच्यामध्ये विचार आहे त्या चांगल्या विचारांचा आधार देऊन त्यांनी करायचं आहे. आणि ज्याच्यामध्ये एक चौथा गुण बाळ्यानो असतो की तो पैसेही देणार नाही, वेळही देणार नाही, कधी कौतुकही करणार नाही, कसा वाटोळा करून जाता बघूया म्हणून तो टपलेला असतो. त्यापासून सावध राहायचं आहे आणि त्यापासून सावध राहून तुम्ही आम्ही आमच्या समाजाची प्रगती करायची आहे. आपल्याला ही प्रगती करत असताना आमच्यामध्ये आम्ही शिकलो या शाळेत, आमची मुलं शिकली या शाळेत, आमची भावंडे शिकली, तुम्ही शिकलात. अनेक सासूरवासिनी या गावात आलेल्या, काही इथल्याच गावातल्या होत्या, पण काही बाहेरगावी गेलेल्या ज्या आमच्या सुकन्या आहेत त्या सुकन्यांना सुद्धा या शाळेमध्ये शिकून त्यांनी आपला प्रपंच सांभाळलेला आहे. या सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही या मातृभूमीकडे, या माहेरच्या भूमीकडे सुद्धा तुम्ही चांगल्या नजरेने, चांगल्या हिताने बघून तुम्ही सढळ मताने या संस्थेला आपल्याला मदत करण्याची आता संधी आलेली आहे. आपल्याला या संस्थेचं आम्ही शिकत असताना जे आपल्या कपाळावर ऋण आहे त्या ऋणातून उतराई होण्यासाठी, उतराई होणे कठीण आहे, पण ऋणाचा भार सदैव डोक्यावर धारण करून वावरण्यातच आनंद असतो. आणि म्हणून आपल्याला या ऋणातून मुक्त होण्यासाठी, हे ऋण आपलं व्यक्त करण्यासाठी सढळ मनाने जे जे आपल्याकडे देता येणं शक्य आहे त्या त्या पद्धतीने आपल्याला दिली पाहिजे. हायर सेकंडरी 75 सालामध्ये निर्माण करीत असताना गावाने मदत केली, त्यापूर्वी केली, पण तदनंतर गावाकडे या संस्थेच्या मार्फत आम्ही कधी गेलो नाही. परंतु आज मात्र या मोठा 2 कोटीचा प्रकल्प तुमच्या या भरवशावर, माजी विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वावर, त्यांच्या प्रेमापोटी उभारलेला आहे. संस्थेचे पदाधिकारी याबाबत तुम्हाला वारंवार आव्हान जेव्हा करतात, त्या आव्हानाची संधी घेऊन मिळाल्या संधीचं सोनं करण्यासोडून आपण सुद्धा या पात्रामध्ये आपलं दान टाकणं आवश्यक आहे. जेव्हा आम्ही एखादी चांगली गोष्ट करतो तेव्हा परमेश्वर सुद्धा आपल्याला त्या चांगल्या गोष्टीचा मोबदला देण्यासाठी आपल्या जीवनामध्ये चांगली गोष्ट घडवतो. आणि म्हणून आपल्याला मिळालेली संधी, आपल्याला मिळालेला हा मोका आहे, याच्यातून तुम्ही आम्ही विद्यार्थ्यांनी, माजी विद्यार्थ्यांनी आणि आमच्या सुकन्या ज्या काही गेलेल्या आहेत, इतर गावामध्ये गेलेल्या असतील, त्यांच्यासुद्धा या माहेरच्या या मातृभूमीमध्ये आपल्या या मातृशाळेवरती अखंड प्रेम आहे. त्या प्रेमाच्या पोटी सुद्धा त्यांनी सुद्धा आपल्याला हातभार लावायला पाहिजे. ज्याला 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 संधी मिळते ती संधीचं सोनं करण्यासाठी आपल्याला आज या मगाशी अध्यक्ष म्हणाल्याप्रमाणे या सुवर्ण काळामध्ये आपण याची संधी घ्यायची आहे आणि आपल्या कर्तृत्वाचा आणि आपल्या त्यागाचा इथे कुठेतरी आपल्याला गरज आहे. जेव्हा एखाद्या कुटुंबामध्ये 4 मुलं असतात तेव्हा त्या मुलगाने जर कर्तृत्व केलं तर दुसऱ्या शेजारच्याची गरज काय? मी बोलताना म्हणालो की आमच्या गावामध्ये इतक्या विद्यार्थ्यांची दानत आहे, इतक्या माजी विद्यार्थ्यांच्यामध्ये उत्पन्न आहे, त्यांना जर आपल्याला या संस्थेला मदत करायची म्हटले तर कुणाही बाहेरच्या लोकांकडे आपल्याला मागणी करायची गरज नाही. आणि म्हणून तुम्ही आम्ही या संस्थेमध्ये उभारलेल्या या प्रकल्पाला तुम्ही आम्ही मनावर घेऊन हे भार आम्ही तुमच्या आपल्या डोक्यावर घेऊन हे आपला प्रकल्प हा 2 कोटीचा प्रकल्प गावातील माजी विद्यार्थी आणि पालक यांनीच आम्ही तुम्ही सब सांभाळायचं. आजपर्यंत या गावामध्ये जेव्हा ही संस्था निर्माण झाली, डॉक्टर दळवी, जतू दळवी किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली, तेव्हा गावानेच ही संस्था उभी केली. आम्ही कधी यापूर्वी कधी मोठ्या देणग्या घेतलेल्या नाही. या संस्थेचे जे काही उपक्रम झाले, या संस्थेच्या ज्या काही इमारती झाल्या, या संस्थेमध्ये जे काही नवीन बदल घडले, त्यासाठी गावाने यासाठी कंबर कसली, स्वतःच्या त्यागातून हे केलं. इतरांच्याकडे कधी मग तीच परंपरा कायम ठेवूया आणि या प्रकल्पाला तुम्ही आम्ही माजी विद्यार्थ्यांनी आणि सर्व या शाळेमध्ये शिकून या मंदिरामध्ये आम्ही शिकलेल्याने हा संकल्प करूया की यात पुढे सरलेल्या या मुंबईच्या पदाधिकाऱ्यांना आमचे पाठबळ हे अखंड अक्षय असणार आहे आणि त्यासाठी आमच्या तुमच्या योगदानातून हे आपण प्रकल्प पूर्ण करूया. आणि नवीन जे काही आपल्या या स्वप्न आहे की समाजामध्ये जात असताना त्यांनाही गरज आहे जगण्यासाठी, काही वेगवेगळे कोर्सेस आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प यामध्ये राबवण्याची स्वप्न या आमच्या या संघाची किंवा या संस्थेची आहेत आणि त्या विद्यार्थ्याला सशक्त बनून समाजामध्ये स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी जी धडपडणारी मंडळी आहेत, तुम्ही आम्ही सगळे या पदावर बसलेली चार मंडळी म्हणजे कोणी नसतात. एखादा तंबू जेव्हा उभा असतो त्या तंबूच्या मधल्या खांबावर कधी तंबू उभा नसतो. त्या तंबूला जेव्हा चारही बाजूनी ओढणे असतात त्या ओढण्यांचं खरं असतं. तसं या संस्थेला तुमच्या ओढण्यांची गरज आहे आणि ती तुम्ही आम्ही सढळ मनाने करूया असं तुम्हाला मी विनंती करतो, आव्हान करतो आणि या मिळालेल्या दान देण्याच्या आमच्या त्याग करण्याच्या संधीचं सोनं करूया. जय हिंद.